नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर खूप जणी वेटिंग करतायत की साड्यांना गोंडे कसे लावलेत आणि गोंड्यांची प्राइस काय घेतली आहे वगैरे वगैरे सांग म्हणून. सलग दोन तीन दिवस झालं मला कमेंट येतात, कारण मी म्हणाले होते एका ब्लॉगमध्ये की साडीला गोंडे लावायला मी दिलेले आहेत बाहेर, आणि त्या ह्या साड्या मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेल्या आहेत, ज्या नवरीच्या साड्या आहेत त्या, आणि त्यातली एक कलवरीची साडी आहे. तर अशा आज ॲक्च्युली कालच आलेल्या आहेत साड्या गोंडे लावून, कालच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितले, पण थोडीशी वाट बघा, मी म्हणाले होते कालच्या ब्लॉगमध्ये. सो फायनली तुमची वाट बघणं संपलेलं आहे आणि या साड्या मी आता वरती काढून ठेवल्यात. तर ह्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. प्लस इथे पण आहेत या साड्या, ह्याच्यामध्ये पण जवळजवळ सात आठ साड्या आहेत ज्या फॉल पिको करून आलेल्या आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगेल की फॉल पिकोची रेट काय घेतले जातात, बऱ्याच जणी मला विचारतात. तर मी ॲव्हरेजली घेते, माझ्या जुन्या कस्टमरसाठी साठ रुपये आहे आणि नवीन कस्टमरसाठी सत्तर रुपये आहे. तर तुम्ही म्हणताल असं का, तर ॲक्च्युली असंच आहे, कारण जुन्या कस्टमरला कसे क्वांटिटी वाईज कामं देतात, नवीन कस्टमर एखादं देणार आणि मग नंतर नाही देणार किंवा अर्जंटमध्ये काम काढून घेतात वगैरे वगैरे, बऱ्याचशा गोष्टी असतात. ह्यावरती आपण वेगळं डिस्कशन करूयात, असं का किंवा असं तुम्ही का केलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, ह्यावरती आपण वेगळं डिस्कशन करूया. पण सध्या तरी मी आत्ता सध्या तरी हे माझ्याकडे रेग्युलर ज्यांचं काम असतं त्यांच्याच आहे, सो मी साठ रुपये नी घेते आणि बाहेर करायला देते तर त्यावरती आपण सेपरेटली बोलूया की बाहेर फॉल लावायला किती पैसे देतेस, शिवाय हुकलूक करायला किती पैसे देतेस, शिवाय मी कटिंग करून देते तर ब्लाऊज स्टिच करायला किती पैसे देते. तर हे ह्याच्यामध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहेत, तर त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओमध्ये बोलूयात. आज आपण फक्त की मी तुम्हाला साडीला गोंडे लावलेले आहेत आणि ते त्याचे पण ॲव्हरेजली मी तुम्हाला प्राइस सांगेल. परमनंट प्राइस म्हणजे ह्याची एवढीच घेणार आहे असं नाही सांगणार, ॲव्हरेजली प्राइस तुम्हाला मी सांगेल. पण गोंडे तुम्हाला बघायला मिळतील की कशा पद्धतीने बनवलेले आहेत. चला मग स्टार्ट करूया, जास्त वेळ नाही घेते मी तुमचा. सुरुवात करूया. सगळ्यात प्रथमतः आपण <clears throat> लग्नाची साडी घेऊया. दोन तीन चार पाच सहा सात आठ. ओके, ह्या कस्टमरच्या दोन साड्या होत्या, सात आठ आणि खाली पीस आहेत. <coughs> ओके, तर ह्या आठ साड्या आहेत. ही आहे बघा साखरपुड्याची साडी. वन बाय वन आपण घेऊ, जवळूनच दाखवावं लागेल तुम्हाला. आणि मग शेवटी आपण बघणार आहोत आरीवर्क केलेला ब्लाऊज सुद्धा मी स्टिच केलेला आहे. जास्त हँडल करायच्या नाही आहेत साड्या, कारण ऑलरेडी पॉलिशिंग झालेल्या आहेत, फिनिशिंग झालेलं आहे त्यांना, त्याच्यामुळे मी जास्त हँडल करत नाहीये. तर मी तुम्हाला वरूनच फक्त थोडंसं जे आहे ते दाखवणार आहे गोंडे कसे लावले ते. ही आहे साखरपुड्याची साडी आणि अशा पद्धतीने ह्याला गोंडे लावलेले आहेत, दोन बीड्स वापरलेले आहेत आणि काहीमध्ये मिक्स करायला सांगितलं होतं मी, तर त्या पद्धतीने हे गोंडे लावलेले आहेत. तर हे थोडंसं उलटं आहे, असं जर बघितलं तर ते दिसताना खूप छान दिसतं हे बघा, आणि मस्त दिसतात हे गोंडे. तर हे दोन्ही गोल्डन कलर आणि त्याच्यामध्ये पी पीच कलर होता, तर तो कॉम्बिनेशन करून केलेला आहे. आता याचा फोटो काढता येईल पप्पा, याचा फोटो काढशील. दुसरी आहे हळदीची साडी. साडी मी लगेच ठेवून देते, कारण मला आहे ना खरंच खूप असं हँडल करायला जास्त बरं नाही वाटत, कारण ऑलरेडी गोल्डन कलर मिक्स आणि ह्याला वेगळे बीड्स लावलेत आणि शिवाय मध्ये मणी लावलेले आहेत बघा. भरपूर काम आहे याला, म्हणजे याचं काम ऑलमोस्ट जास्तच आहे. म्हणजे हा गोल एक बीड आहे आणि मध्ये सुद्धा मणी लावलेले आहेत. तर ही एक आहे आणि ह्याचा ब्लाऊज पण मी तुम्हाला दाखवते. ह्या साडीवरचं ब्लाऊज मी अरीवर्क केलेला आहे. तर ब्लाऊज शिवलं आहे ना, अरीवर्क तुम्ही ऑलरेडी पाहिलेला आहे. तर ह्या साडीवरचं हे ब्लाऊज.
इकडे ते पडल खाली.
नंतरची आहे लग्नाची साडी. तर ह्याचे गोंडे तर अति सुंदर आहेत, भयंकर आवडले मला, खूपच मस्त बनवले. ह्याच्यामध्ये पण खूप काम करावं लागलं असेल. तर हे आहे, एक सेकंद, याची शि जी शिलाई किंवा गोंडे बनवण्याची चार्जेस किती घेतले, हे ॲव्हरेजली चारशे रुपयापासून पुढे आहेत.
हात काढ.
तर ह्याची जी गोंडे बनवण्याचे चार्जेस मी तुम्हाला तेच सांगते, ॲव्हरेजली मी सांगणार आहे की चारशे रुपयापासून पुढे आहेत, की ज्याच्यामध्ये बीड्स जास्त वापरले जातात, काम वाढतं, कारण हे सगळं कष्ट म्हणजे वेळेवरती सगळं अवलंबून आहे की वेळ किती जातोय कुठल्या गोष्टीला, त्यावरती सगळं अवलंबून आहे. ही आता एक्स्ट्राची साडी असते, तुम्हाला माहिती असेल. तर ही जी साडी आहे ही पण पैठणी आहे मला वाटतं, सेमी पैठणी. तर ह्याच्यावरती सुद्धा खूप सुंदर गोंडे बनवलेले आहेत, खूपच सुंदर झालेले आहेत ह्याच्यावरचे पण. तर अशा पद्धतीने ह्याला पण बीड्स वापरलेत.
पूर्ण साड्या उघडत नाहीये कारण फिनिशिंग मला बिघड बिघडवायची नाहीये, म्हणून मी तुम्हाला वरवर दाखवते की कशा पद्धतीने त्याला गोंडे केलेले आहेत. तर ह्याचे पण गोंडे खूप छान झाले. त्या चारही नवरीच्या साड्यांना बऱ्यापैकी बीड्स वापरलेले आहेत. ही आहे कलवरीची साडी. ह्याचे गोंडे प्लेनच बनवलेले आहेत पण अल्टरनेट बनवले, खूप सुंदर दिसतात ते पण, कारण साडी खूपच छान आहे त्यामुळे त्याला जास्त हेवी बनवण्यात काही पॉइंटच नव्हता, त्याच्यामुळे प्लेनच बनवलेले आहेत याला. ह्याला प्लेन बनवलेले आहेत गोंडे. हे साधारणतः तीनशे रुपयापासून सुरुवात आहे. म्हणजे जेव्हा असे बेसिक गोंडे बनवले जातात ह्याचे जे चार्जेस आहेत मी तीनशे रुपये घेते, कारण ह्याला फक्त आपण सिल्क थ्रेड वापरलेलं जातं आणि कॉन्ट्रास्टमध्ये वापरलेलं आहे. साधारणतः एक एक इंचावरती ह्याला आपण गोंडे बनवलेले आहेत. तर हे बेसिक आहे, म्हणजे ह्यामध्ये जास्त व्हरायटी, ह्यामध्ये जर आपण जास्त व्हरायटी म्हणायला गेलो तर बीड्स वापरणं, वेगवेगळ्या प्रकारचे बीड्स मार्केटमध्ये अवेलेबल होतात आहेत आणि ते वापरून मग आपण त्याच्यामध्ये व्हरायटी करू शकतो. खूप व्हरायटी आहेत अजून अजून फ्युचरमध्ये बऱ्याच नवरींच्या साड्या येणार आहेत आणि त्याचे गोंडे पण येणार, कारण जसं माझे ब्लॉग बघतायत सगळेजण, इन्स्टा पेज बघतायत, त्यामुळे त्यांना कळते. आणि मग माझ्या जवळचे पण कसं जवळचे पण जे आहेत ना त्यांना पण हळूहळू समजतंय की माझ्याकडे ह्या ह्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. म्हणजे जसं की साडीला गोंडे लावणं, आरी वर्क करणं वगैरे वगैरे, तर त्या पद्धतीने कस्टमर बरोबर यायला लागलेले आहेत. सो अजून एक दोन कस्टमरचे मला कॉल आलेले आहेत की अशा अशा टायमिंगच्या लग्न आहे, सात तारखेच्या लग्नाची पण एक ऑर्डर आलेली आहे. तर बघूया त्याचे आरीवर्कचे ब्लाऊज मी बाहेर देणार आहे ॲक्च्युली, कारण काय झालं माहिती आहे का की मी चालली एकोणतीस तारखेला गावाला, सो त्यामुळे मला मॅनेज होणार नाही आहे, त्यामुळे मग मी आरीवर्कचे ब्लाऊज फक्त बाहेर देणार आहे करायला आणि मग स्वतः मी स्टिच करणार आहे. तर करून झाले की मग मी ते तुम्हाला दाखवेलच. सो बघूयात कसं कसं मॅनेज होत आहे. तर आत्ता सध्या मी ह्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला, आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. हे गोंडे ठेवताना पण खूप व्यवस्थित ठेवायला लागतात, नाहीतर मग खराब होतात ते पण. खराब म्हणजे वाकडे तिकडे होतात, बाकी काय. तर याचे रेट आहेत ना, साधा साधी गोंड्याची प्राइस म्हणजे आता तुम्ही लास्ट येलो कलरची साडी पाहिली, त्या साध्या गोंड्याची प्राइस तीनशे रुपयापासून सुरुवात होते आणि त्यामध्ये बीड्स वापरले गेले. तर बीड्स किती वापरले जातात, कसे वापरले जातात, किती लेअरमध्ये वापरले जातात, त्याप्रमाणे पुढचे चार्जेस वाढतात. तर फोर हंड्रेडपासून सुरुवात आहे बीड्स वापरल्यानंतरची. तर अशा पद्धतीने ॲव्हरेजली त्याचे चार्जेस घेतले जातात. सो चला मग ह्या साडीचे गोंडे दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय. कसा वाटला व्हिडिओ किंवा साड्यांना लावलेले गोंडे कसे वाटले, तुम्ही सुद्धा ट्राय करा. काहीतरी नवीन आयडिया तुम्हाला मिळा मिळाली असेल या व्हिडिओ मार्फत, तर तुम्ही सुद्धा ट्राय करा. फार कष्ट नाही लागत हे गोंडे करण्यासाठी, कष्ट लागत नाही असं नाही होत, कष्ट तर प्रत्येक गोष्टीमध्ये कष्ट आहेत, पण मी म्हणेल साईड बाय साईड तुम्ही जर का ह्या गोष्टी करताय, ब्लाऊज वगैरे स्टिच करताय, तर त्याबरोबर तुमच्या कस्टमरला समजलं पाहिजे की अशीही कामं तुम्ही करताय. तुम्ही सुद्धा ट्राय करा. चला मग आजचा व्हिडिओ थांबवते मी. कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ऑलरेडी चॅनल सबस्क्राईब केलाय त्यांनी लाईक केल्याशिवाय जायचं नाही. चला मग पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. Bye bye.